मित्रांनो, आरत परतचा हिंद केसरी बैल, हिंद केसरी हरण्या नुकतंच त्यानं शंभर एक नंबर घेण्याच्या मैदानात विक्रम केलेले आहेत. तर हरण्याबद्दलही प्रचंड उत्सुकता सबंध महाराष्ट्रभर नव्हे जगभर लागली की जे डबल महाराष्ट्र केसरी चंद्रहार पाटील यांचं मैदान होतं आहे तिथं कशी कामगिरी क करतोय हरण्या याकडं सगळ्यांचं लक्ष लागलेलं आहे. आणि हरण्या म्हटलं की एक प्रकारचा उत्साह, चर्चा आणि अतूट प्रेम, प्रेक्षकांचं खूप मोठं प्रेम. माझ्याबरोबर आहेत हरण्याचे मालक संदीप दादा.
नमस्कार नमस्कार.
नमस्कार दादा. हरण्याची झाली तयारी?
झाली.
होय. किती दिवसापासून चालू आहे तयारी?
चला की पंधरा वीस दिवस इकडं.
हा ना, बरं. आणि सगळ्यात महत्त्वाचं, कोण पळणार आहे?
शूटर पैसे.
शूटर पाहिजे, जवळच असतात की बांधाय.
हां, जवळच असतात.
बर, गुरु शिष्य का?
गुरुशीच आहेत.
ह्याची काय काय कामगिरी राहिलेली आहे?
पन्नास चाळीस पन्नास नंबर एक एकच झाला आहे.
होय, बघ गटात ना?
होय, जोरात पळतोय. बगटात बगटात आत्ताच काढला वर.
बर
आत्ता एक दोनच मैदान झाल्यात.
बर. हरण्याचं कुठलं गुण आहे ह्याच्यात?
सगळंच गुण म्हणजे एक सत्तर टक्के गुण त्याचं हरण्यात आहेत, हरण्याचं त्याच्यात आहेत. सगळं ॲग्रेसिव्ह आहे, पळायचं समोर माणसं बघून तेच सगळं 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 म्हणजे हरण्या लहानपणी करत होता ते सगळं करते.
ॲग्रेसिव्ह आहे का लय? हा ना, होय. आता जसं मी प्रस्तावनेत सांगितलं की हरण्या म्हणले की त्याचे प्रचंड चाहते, सगळ्यात चाहता वर्ग असणारा बैल, तर काय सांगाल त्याच्या चाहत्यांना?
होय, हे बघा, मला त्यांना सांगायचं काय आहे, फक्त उद्या मैदान आहे, माणसं भयानक होणार, आरत परतची पण आणि पट्टा पद्धतीची पण, आणि बैलावर खूप प्रेम करतात, खूप म्हणजे खूप प्रेम करतात सगळीजण.
हम्म. हम्म. हम्म.
त्यांना सगळ्यांना मला एकच सांगायचं आहे की फक्त रस्ता पूर्ण रिकामा ठेवून, म्हणजे आमच्या हरण्याच्याच नाही सगळ्याच गाड्यांना कुठं खुळांबा काय करू नका आणि हे काय करू नका असा, म्हणजे उलटबाजी काय करू नका असा.
हम्म. हम्म. हम्म.
बैलं पळत्यात पळून द्यात आणि पळून येऊन द्यात, कुणाच्या गाडीला अडथळा यायला नको, कुणाला प्रॉब्लेम यायला नको, एवढंच फक्त म्हणणं आहे.
हम्म. हम्म. चांगला मेसेज सांगितला. हरणं नाही तर त्यांनी म्हणले कुठल्याच बैलाला अडथळा नाही आला पाहिजे, नंदींवर अन्याय करू नका, सर्वजण चाहते आहात, पण ती कसं आहे त्याला त्या पद्धतीनं पाळता यावं, एकदम निकोप प पद्धतीनं स्पर्धा व्हावी असं आवाहन केलेलं आहे.
कुठल्याच आणू नका, सर्वजण जाते.
आता किती दिवस विसवून आहे हरण्या?
हा, हे झालं की एक महिना दीड महिना, आणि त्याच्या आधी एक तीन महिने, म्हणजे एक चार महिने झालं निवांत आहे.
बरं,
म्हणजे पळवत आता वय झाले ना, त्यामुळे जास्त हे करत नाही.
वय झाले.
हे आता वय असेल तेरा बारा तेरा वय आहे.
किती आहे वय, किती आहे त्याचं? बरं, तेरा वय. व्यायाम काय घेतलाय?
व्यायाम आपलं कमी व्यायाम कमी लागतोय पूर्ण.
हम्म,
नाही बघ, समोर तुमचं रान आहे इथं, यातच दोघांनी चालू आहे.
हम्म. चालव ना.
व्यायाम पण कमी लागतोय आज सकाळी पण, तर रोज लागतोय जरा जरा.
हां, ड्रायव्हर कोण राहणार आहे?
तुकाराम मुलगी लोणारचे पोरगा आहे बारका.
होय, हां, ह्याच्या अगोदर हरण्या त्यानं काय चाललं
हा नाही, शंभरावं मैदान त्यानं हे केलं.
मित्रांनो, ही बेसिक माहिती देण्यासाठी आलोय. भरपूर हरण्याच्या मुलाखती घेतल्यात, पण बघा त्यांनी जे सांगितलं ते की <laughs> हरण्यात एक
हरण्याला मोठंच तुम्ही केले चालेल. बाहेर कुणाला माहीत नव्हतं ते तुम्ही सगळ्यांना दाखवून दिलं हा हरण्या, त्यामुळे हे सगळं मी कळालं हरण्या काय आणि कुठला.
हरण्याचं अनेक चाहते आहेत आणि चाहत्याबरोबर त्यांनी सांगितलं की बैलाला निकोप पद्धतीनं स्पर्धा पार पाडता यावी म्हणून जी जो पळण्याची फाट्या आहे आरतपरची चांगल्या पद्धतीनं पळता यावं सर्वच नंदींना, कुठलाही आपल्यामुळं एखाद्या नंदीचं नुकसान होईल असं वागू नये अशी विनंती त्यांनी केली.
कुणालाही त्रास होता का नाही. बरोबर.
मीही करतो. सर्वजण आपण नंद हां हां पठ्ठा रिकाम करा.
रस्ता फक्त रिकामा करा, तेवढंच पट्टा रिकामा करा. गाड्या सुटल्या की सगळेजण आडवी येऊन किंवा आता ऊन लागा मी छत्री आणली आणि ते तोंडावर हे केलं, हे नको आहे.
हां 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 नाही तसलं क केलंच नाही पाहिजे, कारण आपण सगळी नंदीप्रेमी आहोत आणि आपल्यामुळे एखाद्या नंदीवर अन्याय करू नका, त्यासारखं पाप नसतं.
हां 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 नसतं, बरोबर.
तर शुभेच्छा हरण्याला आणि शूटर बाजाला आणि तुम्हाला.
मस्त.
धन्यवाद दादा.
चले.